मगाशी निवेदकांनी बोलत असताना सांगितलं आम्ही हेलिकॉप्टरमध्ये उतरलो त्यावेळेस बाबादेखील बाबा, बाबा आत्राम मला म्हणाले आम्हाला वाटत नव्हतं पाऊस होता ढग होते आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार त्याच्यामुळं आम्ही सगळेजणं चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचं आम्हालाच इथं भूमिपूजन करावं लागेल का काय अशा प्रकारची शंका त्यांना आली येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं इकडं बघतोय ढग तिकडं बघतोय ढग आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवाण गप्पा मारत बसले अ म्हटलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही कुठं झाड दिसेना कुठं काही दिसेना जमीन दिसेना आपण ढगात चाललो आहे कुठं चाललो आहे काय चाललो आहे म्हणले काही काळजी करू नका माझी आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही त्याच्यामुळे तुम्हालाही काही होणार नाही अरे बाबा म्हटलं आता एक काय सांगतोय एक तर पोटात गोळा आला आहे आज आषाढी एकादशी सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात आणि ह्या महाराजांचं आम्हाला उद्देश चाललेले होते काही काळजी करू नका आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे माझे अनेक एक ॲक्सिडेंट झालेले आहेत परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही अशा पद्धतीनं ना दादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत त्यांची पुण्याई, पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे परंतु मित्रांनो एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते माझ्या उजव्या बाजूला उदय साबंत भेटलेले होते मला म्हटले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली मग म्हणलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या परंतु एकंदरीतच सगळ्यांनीच काळजी घ्यायची असते